कंधारमध्ये घरकुल घोटाळा पैसे देणाऱ्यांचे निकते बिल दही कळंब्यांच्या शिंदे उपसरपंचांचे आमरण उपोषण पंचायत समिती कंधार कार्यालयातील घरकुल विभागाचे कार्यालयीन प्रमुख श्री खरात हे ज्या लाभार्थींनी भेटून लाच दिली त्यांचेच बिल पुटअप करत आहेत त्यामुळे त्यांची चौकशी करून कार्यवाही करावी कंधार पंचायत समिती कार्यालयी एचओडी डी घरकुल विभाग हे घरकुल लाभार्थ्यांची मुद्दाम अडवणूक करून लाच घेऊन कामे करत आहेत त्यांना तर यापूर्वी ग्रामपंचायतने कसलाही प्रस्ताव सादर केला नसला तरी त्यांनी अनेक लाभार्थ्यांचे बिल अग्रिम लाच घेऊन टावले आहेत ही बाब आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आपल्याकडे रितसर पत्र दिले आहे व ग्रामपंचायतच्या प्रस्तावानुसार व अग्रिम देण्याबाबत कळविले आहे परंतु सदर खरात हे आमच्याच पत्राचे प्रत गावातील लाभार्थ्यांना दाखवून पूर्ण गावाचे बिल टाकू नये म्हणून सदर पत्र लाभार्थी दाखवून दिशाभूल करून त्यांच्याकडून पैसे घेतले आहे संपूर्ण साखळीची चौकशी करून त्यांना बडतर्फ करून त्यांची कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिंदे उपसरपंच यांनी केली मध्ये घरकुला पाच पाच हजार रुपये देऊन घरकुल मंजूर करतात त्या संदर्भाने तुम्ही बसला काय म्हणणं कंधार पंचायत समिती अंतर्गत दहीकंबा गावामध्ये रमाई आवास योजना प्रधानमंत्री आवास योजना ड आणि त्याच्यानंतर ओबीसी अशा तीन प्रवर्गातून तीन योजनेअंतर्गत घरकुलाचे टार्गेट मंजूर आहे शासनाने मंजूर केले जवळपास माझ्या इथं पावणे तीनशे घरकुलाचं बांधकाम चालू आहे काही मंजूर अवस्थेत आहे जर ज्यांना अग्रिम पंधरा हजार रुपये जे टाकायचे असतील ते अॅग्रीमेंट टाकायसाठी दोन दोन हजार पाच पाच हजार रुपये तिथले संबंधित जे कार्यालयीन प्रमुख आहेत खरात कार्यालय प्रमुख खरात त्याच्या खाली यंत्रणा जे, जे पवार ते पवार वगैरे सगळेच आता ते वरिष्ठापर्यंत असू शकते ते त्याची चौकशी केल्यावरच ते कोण कोण आहेत ते पुढे सापडतील तर माझ्याच गावचा नाही तिथं जत्रा भरल्यासारखी आहे त्यांनी ठराविक दलाल नेमलेत त्यांनी प्रत्येक गावामध्ये आणि त्या दलाला मार्फत त्यांनी पैसे घेऊन रात्री दहा दहा वाजेपर्यंत ते काम करतात आणि दिवसाघडीला कोणालाच सापडत नाहीत कोणाचा फोन उचलत नाहीत माझ्यासारखे प्रत्येक गावचे सरपंच बेजार आहेत निचं नाही प्रत्येक गावचे सरपंच बेजार आहेत त्यांचा रेट मेनू कार्ड ठरलेला आहे त्याचा रमाईला एवढं ओबीसीला एवढं आणि सगळ्या आमच्या सारख्या सरपंचांनी पूर्तता जर केली कागदपत्राची आणि वसी घेतली तर ते ऑनलाईन मध्ये काहीतरी त्रुटी काढतात तुमचं मध्ये नाव गेलं म्हणतात तुमच्याला आधार अपडेट करून म्हणतात तुमच्या खात्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणतात असे नको नको ते कारण करता पैसे दिलं की मग फाईल लागणार कागद लागणार नमुना नंबर काहीच लागणार त्याला सगळं पैशाच्यावर चालू आहे त्याचं आणि याच्या संदर्भात मी तुबाकले साहेबाकडे अनेकदा तक्रारी केल्या पीडी आहेत अडिशनल सीओ नाण्याची त्यांनी बी काही तक्रारीची दखलच घेतली नाही सीओ मॅडमलाही सांगितलं काहीच दखल घेतली नाही मग नाहीला जाणार आता ते तर सोडा ते जे आम्ही जे तक्रार दिलीच याचा कारण द्वेष मनात धरून ते आमच्या गावातल्या लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचं काम करते ते काय नाव खरात तुमची फाईलच दिली नाही सरपंचानच नेली तुमचे कागदच दिले नाहीत हे आमच्यावर दोष ठेवून त्या माणसातून आमच्यात संभ्रम निर्माण करून गावागावामध्ये तणाव निर्माण करायचं काम ते खरात करावे तुमच्या मनाचे आहेत जे लाभार्थी त्यांनी पैसे दिले हा तुमच्या बाजूने बोलणार आहेत एक नाही पन्नास आहेत पन्नास आहेत लाभार्थी तळमळ कराले ते तळमळ करायला आता उभं करतो वाटलं तुम्हाला आता एक नाही पन्नास आहेत लेखी तक्रारी द्यायला सुद्धा ते तयार आहेत पैसे मागलेत म्हणून म्हणूनच आहेत ते बाजार मांडला तिथे समितीला त्यांनी बाजार सगळ्यांना माहित आहे किती दिवसापासून उपोषण तिसरा दिवस आहे माझा उपशन कोणी कोणीच नाही दोन दिवस सुट्ट्याच होत्या कदाचित त्याच्यामुळे आली नसती माझा कोणी यावं जावं हा उद्देश नाही माझा मला तिथली यंत्रणा सरळ व्हावं लोकांची गर्दी कमी हो लोकांचे पैसे आपोआप खात्यात पडव हे म्हणायचं पुढे याच्या मान्यवत उपोषण तर चालूच आहे माझं मान्य होत नसेल तर पुढची ठरवणार आहे दोन दिवसामध्ये गावावरच गाव पातळीवर उपोषण करण्याचं का ठरवलं तशी नाही असं काय असं असं काय का संविधानामध्ये असं कुठं लिहिलं नाही की तुम्ही त्याच ठिकाणी करावं माझ्या गावातही करू शकतो मी माझ्या गावाचा प्रश्न आहे माझ्या गावातले लोक मला इथे जे जे लाभार्थी जे पीडित लोक आहेत ते येऊन भेटतात इथं तिथे येऊन कोण भेटते आणि बसल्याच्या नंतर अनेकाच्या अडचणी समोर येतात त्याच्यामुळे मी गावातच करायचा निर्णय घेतो खर्चा किती आहे मी एकटाच